श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार, तर मस्तपैकी हळदीचं लेपन करून घेते, कारण आता बरेच दिवस झाले मी हळदीचं लेपन केलं नाही. का केलं नाही मलाच आठवत नाही आहे, पण हळदीचं लेपन करता वेळेस मला लक्षात आलं की आपण किती दिवस झालं हळदीचं लेपन केलं नाही आहे. कारण आता हे अमावस्या होऊन गेली त्यावेळेस पण मी हळदीचं लेपन केलं नाही, कारण का केलं नाही मला मला का केलं नाही हे तेच लक्षात येईना, आपण कसं काय आपण मिसूर हळदीचं लेपन करायला. पण चला जाऊ द्या, आज गुरुवार आहे तर मग आज करून घेते हळदीचं लेपन, कारण आज लक्ष्मीची पूजा पण मांडायची. तर मस्त त्याच्या हळद घेतली, त्याच्यामध्ये गुलाबजल टाकलं आणि थोडासा कापूर टाकला आणि हळद म्हणजे मिक्स करून मग ते लेपन केलं. तर याच्यामध्ये आपण गंगाजल वगैरे पण टाकू शकतो, गोमूत्र. आता गोमूत्र माझ्याकडे होतं पण ते नाही टाकलं मी. तर अशी मस्त रांगोळी ही काढली मी आणि नंतर इतकं भारी वाटू लागली ही रांगोळी, कारण ते हळदीतले पण वाळलं, त्याच्यानंतर रांगोळी पण एकदम अशी उठून दिसत होती. आता हे वल्लय म्हणून तशी दिसते, पण नंतर दुपारून इतकी भारी दिसत होती. तर मग मी आता ही काढून घेतली. त्याच्यानंतर तुळशी पसरली पण रांगोळी लगेच काढून घेतली, म्हणजे कामात काम होऊन जातं, डबल डबल नको. तो गायत्री पदम आता छोटासा छापा पण आहे माझ्याकडं, पण तो आतमध्ये आहे, उठायचा कंटाळा आला म्हणून आता हातानेच काढून घेते, कारण आज कसं ना भरपूर असे कामं आहेत आणि पटकन दिवस निघून जातो, त्याच्यामुळं पटपट आता आवरून घेते. आणि बराचसा का वेळ ना माझा ना असा याच्यातच जातो. आता ही आता ही घर कसं मोठं झालेलं आहे, त्याच्यामुळे इथे रांगोळी काढा, तिथे काढा, परत खाली काढा. आता खालची तरी सकाळीच काढून घेते मी, नाहीतर मग इथली रांगोळी एकदा राहून गेली तर मग तशीच राहून जाते. तर मग म्हटलं लगेच हाताशी अशी काढून घ्या. आता ही रांगोळी काढता काढता म्हणलं की भरपूर मोठी काढली होती मी, म्हणजे आता ही पा गायत्री पदम काढलं, त्यानंतर गाईचे पावलं, त्यानंतर लक्ष्मीचे पावलं, स्वास्तिक, पूर्ण फरशी पा रांगोळीनं भरून गेली होती. असं आहे माझं, एकदा लागले मी कामाला की मग मला म्हणजे करावंसं वाटतं, मग करत राहते, नाही राहिलं ना मग तसंच राहून जातं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार, तर सर्व स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. त्याचबरोबर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर आताचे दुपारचे वाजलेले आहे दीड. उद्या गुरुचरित्र पारायणाची सुरुवात होणार आहे. गुरुचरित्र पारायण करायचं आहे, त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला भरपूर अशी तयारी करून ठेवावी लागते, जेणेकरून सकाळीच आपण जेव्हा गुरुचरित्राचं पारायण करतो तेव्हा आपल्याला आपल्या सेवेला सुरुवात होते. कारण सकाळी उठून आपण तयारी वगैरे करायला लागलो ना तर काहीच आपले म्हणजे उशीर होतो सेवेला. तर बघा, केंद्रात जर तुम्हाला सेवेला बसायचं असेल तर आठची आरती झाली की केंद्रात पारायण सुरू होतं. घरी जर बसायचं असेल तर घरी आपण चारच्या नंतर कधीही आपण सेवा करू शकतो, पारायण वाचू शकतो. चारच्या आधीच वाचायला सुरुवात करू नका, चारच्या नंतर, तर कारण तो ब्रह्ममुहूर्त असतो, त्यावेळेस जर पारायण केलं ना तर अतिउत्तम. तर इथे बघू शकता तुम्ही, हा जो बॉक्स आहे हा पूर्ण पूजेचं काही साहित्य आहे, ग्रंथ वगैरे सर्व काही याच्यामध्ये मी ठेवत असते. आता हे घरी आले होते, त्यांना मी तो काढायला लावला. तर आता त्याच्यातून ग्रंथ वगैरे काढून घेणार आहे. आणि आता गुरुवारची पूजा पण मांडायची आहे, कारण सकाळी मांडणं नाही झाली माझ्याकडून, तर आता मांडणार आहे. तर त्याच्यात मुखवटा आहे आणि याच्या याच्यामुळंच माझी पूजा खास मांडायची राहिलेली आहे, कारण हा मो खूप मोठा बॉक्स आहे, मला काढता येत नाही. आणि त्यांचीच वाट बघत होते मी, सकाळी त्यांच्याकडून काढणं नाही झालं मला, म्हणजे मलाच त्यांना म्हणायचं लक्षात नाही आहे. तर आता याच्यातून तो मुखवटा काढून घेते आणि पुन्हा म्हणजे जे काय लागणार आहे मला फोटो वगैरे, आता मार्गशीर्ष महिन्यातली पूजेचं ना पूर्ण साहित्य याच्यामध्येच आहे. तर आता हे पूर्ण साहित्य काढून घेते. बॉक्स ना खूप मोठा झालेला आहे, म्हणजे थोडंसं काही जर मला सामान याच्यातलं घ्यायचं झालं ना तर पूर्ण बॉक्स खाली घ्यावा लागतो. आणि आता सर्व साहित्य याच्यामध्ये झाल्याच्यानं हा खूप जड झालेला आहे आणि खाली आपण तो ठेवू शकत नाही, कारण याच्यात पूर्ण साहित्य आहे, ग्रंथ वगैरे रोजचं हात आपण त्याला लावू शकत नाही, त्याच्यामुळे तो वरती ठेवलेला आहे आणि मला तो काढणं होत नाही सहसा. त्याच्यामुळं मी आता त्याच्यातलं पूर्ण मला जे काही लागणार आहे पारायणाचा ग्रंथ, त्याच्यानंतर आता हे पूजेचं साहित्य ते सर्व काढून घेते. आणि आता परत एक बॉक्स मी केलेला आहे, त्याच्यामध्ये काय करणार आहे मी, मला जे नेहमी लागणारं जे काही ग्रंथ आहे किंवा पूजेचं सामान आहे ते मी त्या छोट्या बॉक्समध्ये ठेवणार आहे. आणि आता पहिल्यापेक्षा ना सामान पण भरपूर झालेलं आहे, म्हणजे ग्रंथ, पूजेचं साहित्य आपण काही ना काही समजा नवीन मार्केटमध्ये आले की घेऊनच टाकतो. तर हा फोटो पण याच्यामध्येच होता, तर फोटोसुद्धा मांडते मी आणि कलशाला मुखवटा लावून तशी पण लक्ष्मी सजवते मी. तर हे जे दिवे आहेत ना, हे त्याचे ते गम आहे तो निघून गेला, तर त्याला परत ते चिटकावं लागेल. आणि हे आसनसुद्धा म्हणजे याची घडी छोटी होते, मग हे रोज केंद्रात न्यायला आपल्याला आता सोपं पडेल. म्हणजे आपण जवळ आपले आसन असलं की आपण खाली टाकून त्याच्यावर बसू शकतो, कारण खूप गर्दी असते, तिथल्या आसनाचा काही मेळ नसतो, आपल्या जवळ असलं की आपण बरं पडतं. आणि हा जो हे जे वे हे आहे कार्ड आहे, I D card, म्हणजे मी जेव्हा मथुरेला गेलते ना पारायणाला तेव्हाच मला तिथे ते दिलं होतं, तर ते मी जपून ठेवलं. तर हा आहे गुरुचरित्राचा ग्रंथ, तर तो पण मी लगेच काढून घेते, म्हणजे उद्याचं बरं पडून जातं, उद्याचं काम आजच करून घ्यायचं. तर हा ग्रंथ पण त्याच्यानंतर पूजा मांडून घेतली, सर्व साहित्य काढलं आणि पूजा मांडायला सुरुवात केली आता. तर कलश कलशामध्ये आपण जो काही आता तुम्हाला सांगायची गरज नाही, आता तुम्हाला सर्व काही माहिती आहे आपण कलशामध्ये काय काय टाकतो ते सर्व काही. आणि नागवेलीचे एक पान टाकलं, म्हणजे सर्व काही जे झाडाची पानं आहेत, पाच फळांचे घेऊ शकता, पाच फुलांची पानं घेऊ शकता फुलांच्या झाडाची.
तर असे मी मार्केटमधूनच आणले होते, कारण म्हटलं इकडे तिकडे फिरूस तर केंद्रापाशी सर्व काही मिळून जातं असं फु पानं फुलं वगैरे, तर तिथूनच आणलं होतं मी. तर ती खूप मोठी जुडी होती. आता म्हटलं एवढी जुडी एवढं पानं याच्यामध्ये तर मग श्रीफळ कसं बसेल, म्हणून मग मी एक एक दोन दोन असे पानं प्रत्येक याचे टाकले आणि आत कलश तयार केला. तर याच्यावर आता श्रीफळ पण खूप मोठं झालं होतं, कारण तांब्या छोटा आणि श्रीफळ मोठं आणि मुखवटा पण छोटा होऊ लागला, म्हणजे श्रीफळ इतकं मोठं होतं. आता ह्यावेळेस मी ठेवील हे श्रीफळ, पण दुसऱ्या गुरुवारी मी छोटंच आणणार आहे, कारण कलश छान दिसणं गेला ते श्रीफळाने, कारण मुखवट्यापेक्षा श्रीफळच खूप मोठं झालं होतं. तर दुसऱ्या वेळेस मी नक्कीच त्याला बदलून टाकेल, हे श्रीफळ नाही ठेवणार मी. आता यांनी आणलं तर आपल्याला काही मानता पण येत नाही, कारण त्यांना एवढं काही लक्षात नाही ना आलं. आप मी जर गेले असते तर मी बरोबर आणलं असतं, मुखवटाला जसं शोभून दिसेल तसं आणलं असतं त्या साईजचं. पण चला आता मस्त असा केला तयार. त्याच्यानंतर पूजा मांडून घेतली, सर्व काही पूजा. आणि ते कसं सत्यनारायणाची पूजा आपण मांडतो तेव्हा कलश मधात ठेवतो, तर तशी सवय म्हणजे तेच मला लक्षात आलं होतं. आणि मग परत मग मी तांदूळ उचलले आणि एक साईडला घेतला, कारण लक्ष्मीचा जो कलश असतो ना तो तिच्या उजव्या हाताला असतो साईडला, एकदम असा मधात नसतो. आणि आधीच हे श्रीफळ वगैरे मोठं झालं तर फोटो पूर्ण झाकून गेला असता, ते समोर जर ठेवला असता तर. तर मस्त अशी पूजा मांडून घेतली, दुपारीच घेतली.
तर आत्ताच पाणी आलतं आणि पाणी भरून इथं बसले मी, म्हणजे कॉक बंद करायला आलते. पण इतकं भारी वाटतं इथं बसून, म्हणजे एकदम शांत रिलॅक्स. खाली पण कसं होतं ना की खाली मुली टी व्ही बघत राहतात आणि मग टी व्हीचा आवाज, त्याच्यानंतर कामं दिसतात खाली बसल्यावर. तर मस्त वाटलं, तर मग बसले थोड्या वेळ मी इथं. तर चला थोड्या वेळ इथं बसते आणि नंतर मग खाली जाते, दिवाबत्ती करते, कारण सायंकाळ झाली आता, किती सहा वाजली असतील. खाली जाऊन दिवाबत्ती करायची, स्वयंपाक करायचा, नैवेद्य, आरती. चला.
आणि ह्या वेळेस ना घरी कोणीच नसतं, कारण मुली पण केंद्रात जातात संध्याकाळच्या साडेसहाच्या आरतीला, कारण त्यांना आता रोज सवय झाली आरतीला जायची. तर त्या घरी केंद्रात जातात आणि हे कधी ड्युटीला असतात किंवा कधी केंद्रात जातात. ते एक ड्युटीला जर असले तर ड्युटीला असतात, पण की घरी जर आले त्यावेळेस ते घरी थांबत नाही, लगेच केंद्रात जातात साडेसहाच्या आरतीला. तर मी एकटीच राहते घरी, मग मी एकटीनंच पूजा आरती वगैरे करून घेतली पूर्ण, म्हणजे कहाणी वाचून घेतली, आरती करून घेतली. आणि देवीचा जो मुखवटा आहे तो गळा तिचा सुना सुना वाटत होता, मग मी तिला तो हार घातला, कारण मग माझं कसं झालं श्रीफळ मोठं झालं ना, मग ते मूडच माझा गेला. पण तरी मी मस्त तयार केलं तिला, छान दिसत होते तरी पण. तर मस्तपैकी कहाणी वाचून घेतली, त्याच्यानंतर आरती केली आणि बघा किती मस्त असं प्रसन्न वाटतं. तर त्याच्यानंतर कुंकुमार्चनची सेवा पण करून घेतली, श्रीसूक्त म्हणून कुंकुमार्चन केलं. त्याच्यानंतर शंख आहे तर शंख वाजवणारच, कारण मला आवडतो वाजवायला. आता मला यायला लागल्या मस्तपैकी वाजवता तर.
मस्त शंखध्वनी झाली, कारण कसं वाटतं एकदम प्रसन्न वाटतं शंख वाजवला की सो पूर्ण अशी निगेटिव्हिटी निघून जाते घरातली. तर त्याच्यानंतर मस्त असं स्वयंपाक केला, नैवेद्य दाखवला आणि हाच नैवेद्याचं ताट मी मग जेवायला घेतलं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.